नवापूर नगरपरिषद कधी येईल शुद्धीवर? नागरिक समस्येकडे साफ दुर्लक्ष. साफसफाई ठेकेदार मस्त, जनता जनार्दन त्रस्त. नवापूर शहरातील इंदिरानगर भागात ठेकेदाराने संरक्षण भिंतीचे काम करत असताना नाला भराव करण्यासाठी 100 ते 150 ट्रक भरून नाल्यात भराव केला होता. तसेच संरक्षण भिंत बनविताना नाल्याचे नैसर्गिक खोलीत भराव झाल्याने पावसाळ्यात पूर समस्या आणखी डोकेवर काढण्याची भीती नागरिकात आहे. सदर नाला देवळफळी, भोईगल्ली, बसस्थानक परिसर, जमादार medical slab drain, Atul cycle मार्टपासून कोषागार कार्यालय, इंदिरानगर, गीता सॉमिल परिसरपासून तर थेट गोसावीवाडापासून अमरधाम पावेतो 5 ते 6 फूट खोलीकरण करणे नगरपालिकेचे कर्तव्य आहे. परंतु नवापूर नगर परिषदेला याबाबत सोयरसुतक नसून पावसाळ्यात पूर आल्यावर शुद्धीवर येत पावसाळ्यात नाले सफाई करतात. ठेकेदार हा शिरपूरचा रहिवासी असून फोन केल्यावर फोन उचलत नाही. नवापूर नगर परिषदेने बिल क्लिअर केले असून नगर परिषदेच्या काही अटी शर्तींचे पालन ठेकेदाराने करायला हवे. वॉर्ड क्रमांक 3च्या नागरिकांच्या समस्या प्रशासन ऐकत नसून ठेकेदार आपले कामे फत्ते करून परागंदा झाला आहे. नाल्याच्या भागात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरील स्लॅब ड्रेन पूर्णपणे चॉकअप असून नाल्याचा मुख्य प्रवाहाला अडथळे असल्याने नागरिकांना समस्येला तोंड द्यावे लागते. त्यात भाजीपाला विक्रेते ट्रॅक्टरमध्ये कचरा न टाकता नाल्यात रस्त्यावर टाकून सुज्ञ नागरिक असल्याचे कर्तव्य बजावत आहेत. दरवर्षी पावसाळ्यात अगोदर नालेसफाई नाटके करायची, धातूर मातूर साफसफाई करून बिले वाढवून मंजुरी करायचे, हेच धंदे राहिले आहेत. नवापूर नगर परिषदेने बाहेरच्या ठेकेदारांना ठेका देत नवापूर शहरातील मुख्य नालासफाई करत 6 ते 7 फूट गाळा, दगड धोंडे, नारळाच्या करवंट्या, प्लास्टिक पिशव्या, अनपेक्षित वृक्ष, गवत काढून संपूर्ण नालेसफाईचे खोलीकरणाचे काम हाती घेऊन नागरिकांच्या समस्यांवर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. ढिम्म प्रशासकीय यंत्रणा, आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा जेव्हा पाणी डोक्यावरून जाते तेव्हा जागते, त्या अगोदर का उपाययोजना करत नसावे हाच मोठा प्रश्न आहे. टक्केखोर वार्षिक पाकिटमार ठेकेदारांना पोसत असतात, परंतु नागरिक समस्यांकडे हेतुपूर्वक दुर्लक्ष करतात असे नागरिकांचे अनुभव आहेत. प्रशासकीय यंत्रणा जरी असली तरी समाजाच्या समस्या प्रशासनापुढे मांडणे आपले कर्तव्य आहे असे काही लोक विसरतात. आपला फायदा कुठे होईल हेच पाहता अपना तो काम बनता, भाड में जाए जनता अशी काहींची धारणा झाली आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.